श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र अंतर्गत पत्रकार सन्मान सोहळा. सहा जानेवारी हा पत्रकार दिन म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात व देशात साजरा करण्यात येतो. जांभेकर शास्त्री यांच्या जन्मदिनी पत्रकार दिन साजरा करण्यात येतो. तसेच पाचोरा तालुक्यातील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र पिंपरी खुर्द येथील सेवेकरी व कडे वडगाव येथील संदीप पाटील यांच्या संयुक्त विद्यमानाने सहा जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी पिंपळगाव हरेश्वर परिसरातील पत्रकार बंधूंना आमंत्रित करून श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या वतीने सर्वांना पुष्पगुच्छ व डायरी पेन देऊन सर्व पत्रकारांना सन्मानित करण्यात आले. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती व दीप प्रज्वलन, जांभेकर शास्त्री यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. पत्रकार हे समाजाच्या हितासाठी कार्य करत असतात, समाजासाठी वेळ देतात. एखाद्यावर अन्याय झाला असेल तर त्याला न्याय मिळवून देण्याचं काम, त्यांचा प्रश्न असेल किंवा जनतेच्या समस्या प्रसार माध्यमातून पोहोचवण्याचं काम पत्रकार बंधू करत असतात, असे प्रतिपादन कडे वडगाव येथील संदीप पाटील यांनी केले. आम्ही समाजासाठी चांगलं काम करून चांगल्या लोकांना साथ देऊ, असे मुख्याध्यापक व पत्रकार मनगटे सर यांनी केले. तर आम्हाला पत्रकार दिनानिमित्त सन्मानित केलं, आम्ही चांगल्या पद्धतीने कार्य करू, असे प्रतिपादन किशोर आप्पा लोहार यांनी सांगितले. तर सुनील लोहार यांनीही निर्भीड पत्रकारितेचा सल्ला पत्रकारांना दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केंद्रप्रमुख प्रमोद पाटील यांनी केले. यावेळेस गावातील पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच, सोसायटीचे चेअरमन, सदस्य डॉक्टर दत्तू पाटील, संजय आप्पा पाटील, संजय पडोळ, दत्तू पाटील, राजू पाटील, सेवेकर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात हा कार्यक्रम संपन्न झाला.
करतो. कार्यक्रम ठेवण्याचा हेतू असा आहे की सहा जानेवारी हा पत्रकार दिन म्हणून आपण सर्वजण पूर्ण संपूर्ण भारतामध्ये जगामध्ये साजरा होतो. तर पत्रकाराचे जे जनक आहे ते म्हणजे जाम जांभेकर शास्त्री, तर यांचं या ठिकाणी हा जन्मदिन आहे आणि सहा जानेवारी अठराशे बत्तीस साली पहिलं ज्या ठिकाणी जे त्यांनी दर्पण नावाचं जे काही वृत्तपत्र काढलं तर ते सहा जानेवारीलाच काढलं, म्हणून हा याचं औचित्य साधून पत्रकार दिन म्हणून त्या ठिकाणी सहा जानेवारीला या ठिकाणी मान्यता मिळाली आहे. आणि सर्वच भागामध्ये पत्रकारांचा या दिवशी या ठिकाणी आपण सन्मान करत असतो. पत्रकार जो आहे तो या ठिकाणी आपल्या खरं तर लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जातो आणि पत्रकारावरती या ठिकाणी लोकशाही टिकलेली आहे आणि म्हणून त्यासाठी जनतेचा आवाज हा अधिकाऱ्यांपर्यंत असेल किंवा मंत्र्यापर्यंत असेल तो पोहोचवण्याचं काम आणि सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम ही पत्रकारिता या ठिकाणी करते आहे. आणि म्हणून हे लोक रात्रंदिवस त्या ठिकाणी काम करतात, खऱ्या अर्थानं समाजासाठी काम करतात. आपला आपला जो संसारातला वेळ आहे तो आपण कुठेतरी या ठिकाणी समाजासाठी खर्च घालावा लागतो, वेळ द्यावा लागतो, मेहनत करावी लागते, कधी कधी त्या ठिकाणी आपल्याला विरोध पत्करावा लागतो. अशा या सर्व संघर्षातून या ठिकाणी तुम्ही सर्वजण या ठिकाणी काम करत आहात. आणि ही जी पॉवर आहे तुमची, खरं तर त्या ठिकाणी ज्यांनी जांभेकर शास्त्रीमुळे आपल्याला ही सर्व शक्ती त्या ठिकाणी प्राप्त झाली की लेखणीचा अधिकार आपल्याला मिळाला आणि म्हणून हा सहा जानेवारी आपण सर्वजण या ठिकाणी तो साजरा करतो. पण आम्ही आम्हाला माहिती आहे की सहा जानेवारी तुम्हाला जांभेकर शास्त्रींचा सहा जानेवारी अठराशे बारा मध्ये जन्म झाला आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये त्यांचा त्या ठिकाणी जन्म झालेला आहे. आपल्या हातून समाजाची सेवा घडावी, आपल्या हातून त्या ठिकाणी समाजाचं भलं व्हावं या उदात्त हेतूतून या ठिकाणी आजचा हा कार्यक्रम इथं आपण आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी आपण तसं जर बघितलं तर आमच्या सेवेकरी वर्गाला जर बोलवलं तर तिथं गर्दी मारली नसती, परंतु आपला छोटे खाली कार्यक्रम पत्रकारांचा कार्यक्रम आहे आणि म्हणून या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी आला. तुमचा मनापासून मी धन्यवाद करतो, तुमचा मनापासून आभार मानतो. त्यासाठी आपल्याला काही चांगलं काम करायचं असेल तर त्या त्यासाठी आपण त्या ठिकाणी सर्वजण एकत्र येऊन जर आपण काम केलं, कारण गुरुमाऊलींचं म्हणणं आहे की दंड सत्ता धर्मसत्ता ह्या जर एकत्रित आल्या तर समाजासाठी कुठेतरी चांगलं काम होतं. आणि म्हणून त्यासाठी आज आम्ही ही यात्रा असल्यामुळे त्यांना त्या ठिकाणी तिथं कार्यक्रमाला जावं लागलं. त्यांच्या हस्ते आरती होती म्हणून ते इथपर्यंत येऊ शकले नाही, नाही तर त्यांनाही आपण या ठिकाणी या कार्यक्रमाला बोलवलेलं होतं. परंतु असो, आपल्या या गावातील सर्व मंडळी या ठिकाणी हजर राहिली त्याबद्दल मी मनापासून सर्वांचे आभार मानतो. आणि याच्यानंतर आपला सन्मानाचा पुढील कार्यवाही.
सामाजिक कार्य करण्याच्या मार्गे मार्गाने बांधील आहात याचा एक या परिसराला आदर आहेत आणि आम्हा पत्रकारांना पण आहेत. पत्रकार अनेक लोक घाबरतातही आणि एवढंच नाही तर स्वामी समर्थ केंद्राच्या मंदिरात आहेत लोक नावही ठेवतात, लोक पोलिसांनाही नावं ठेवतात. नाव कोणाला ठेवलं पाहिजे याचा विचार नाव ठेवणाऱ्यांनी केला पाहिजे. भानगडी झाल्या पोलिसांना बोलवतात, नंतर पत्रकाराला फोन येतो. चोरी झाली पोलिसांना बोलवतात, पत्रकाराला फोन येतो. जे काही अन्याय झाला पोलिसांना बोलवतात, पत्रकारांना बोलवतात. मग मला सांगा, सरपंचाच्या विरोधातली बातमी असेल, हे बघा, पत्रकार हा एक.
त्याला सर्वांना आधार ठेवता येईल बुवा. आणि विशेष म्हणजे मंगटे सरांकरताच रविवार ठेवला त्यांनी. असं भिकांचं म्हणणं होतं की बुवा मंगटे सरांना जमत नाही बुवा इतर दिवशी.
अठराशे बत्तीसला दर्पण नावाचं मराठी वृत्तपत्र सुरू केलं. त्यावेळेस त्यांना मराठी वृत्तपत्र सृष्टीचे जनक असे म्हटले जात होते. परत आचार्य म्हणून त्यांना ही पदवी मिळाली.